आत्ता बरोबर चोवीस तासापेक्षा जास्त होऊन गेलेले आहेत. मी जागा आहे आणि असं जागं राहिल्यानंतर आपल्या शरीराबरोबर, आपल्या मेंदवाबरोबर, बॉडीबरोबर काय काय फरक पडतात, काय काय इफेक्ट होतोय हे आपण दिवसभर बघायचं. दिवसभर
खूपच छान घड्याळ आहे, खूपच छान घड्याळ, घड्याळ खूपच छान आहे.
हा हे इन्फ्लुएन्स व्हायचा नाही आहे, हेच गंडलंय. कोल्हापूर म्हणजे शिवी, हेच पुसून टाकायचं आहे आपल्याला. तरी पण ज्या वेळेपासून तुम्ही माझ्या व्हिडिओ द्यायचं बंद केलंय तेव्हापासून मी जिमला जायचं बंद केलं. दुःखद गोष्ट आहे. किती विचारा की बरं.
तीनशे तेहतीस म्हणला दादा.
अहो कॅमेरात रेकॉर्ड करायला लागलोय, ब्लॉगिंग चालू केलं आजपासून.
तीनशे तेहतीस.
हा तीनशे तेहतीस रुपयाचं स्पीड पाहिजे. लई दिवसानंतर ब्लॉगिंग चालू केलं. ऍक्च्युअली ब्लॉगिंग, शो, पॉडकास्ट सगळं आपल्या चॅनलवर इथनं पुढे येणार आहे आणि तुम्ही यासाठी स्टे ट्यून राहायचं आहे, सगळ्यांना शेअर करायचं आहे. आणि आजचा कन्सेप्ट एवढा जबरदस्त आहे, जी लोक मोबाईलमुळे असेल किंवा त्यांना झोप लागत नसेल, निद्रानाश झाला असेल, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. कारण आत्ता बरोबर चोवीस तासापेक्षा जास्त होऊन गेलेले आहेत. मी जागा आहे आणि असं जागं राहिल्यानंतर आपल्या शरीराबरोबर, आपल्या मेंदवाबरोबर, बॉडीबरोबर काय काय फरक पडतात, काय काय इफेक्ट होतोय हे आपण दिवसभर बघायचं. दिवसभरच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत माझ्या, त्या ॲक्टिव्हिटीज मला करायला मिळतात का, जमतात का, मला कंटाळा येतोय का, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघायच्या आहेत. आणि आता मी चाललोय क्षीरसागर साहेबांच्या ऑफिसवर, जिथं त्यांनी इन्फ्लुएन्सर लोकांसाठी गेट टुगेदर ठेवलाय. तर चला आपण डायरेक्ट तिथं जाऊन इन्फ्लुएन्सर लोकांना भेटूया. किती विचारा की बरं.
तीनशे तेहतीस म्हणला दादा.
अहो कॅमेरात रेकॉर्ड करायला लागलोय, ब्लॉगिंग चालू केलं आजपासून.
तीनशे तेहतीस.
हा तीनशे तेहतीस रुपयाचं स्पीड पाहिजे. तर स्पीड का टाकायचं आणि हे का टाकायचं नाही, तर यामध्ये वीस टक्के इथेनॉल आहे आणि त्यात फक्त पाच टक्के ते दहा टक्क्यापर्यंतच इथेनॉल आहे. ह्याच्यामुळे इंजिनला काही त्रास नाही. ओके, झिरो आहे. ह्याच्यामुळे इंजिनला काही त्रास नाही, ह्याच्यामुळे इंजिन कुजा लागल्यात. आता हे सरकारला कोण समजावून सांगायचं कोण असतं, म्हणजे आता काय बोलण्यात अर्थ नाही. पण तुम्ही आता काळजी घ्या, महाग तर महाग, पण इंजिनला त्रास देऊ नका. त्या माणसाला जवळपास अर्धा तास झालं मी तंगवून ठेवलाय. प्रॉब्लेम काय झालता, पंपावर मी डिस्क्रिप्शन द्यालतो की बाबा ई ट्वेंटीचं पेट्रोल का टाकायचं नाही आणि स्पीडवालं पेट्रोल का टाकायचं. जायचं असं एवढं प्रोफेशनल बनू नका हो. असं ब्लॉगिंग आहे आपण, म्हणजे असं कॅज्युअल जनरल.
जावे झाले तीन वाट्या तिथं.
चला चला पळा पळा. तर पोहोचलोय आता इथं शिवालयाच्या इथं. आणि सगळ्यात महत्वाचं मगापासून सांगायचं राहिलं, हे गळ्यात मंगळसूत्रागत दिसते, हे गाडी चालवताना असलंच पाहिजे. कारण ज्याला फोन सारखं येत असेल, ज्याला सारखं बोलायचं आहे, तिने हे गळ्याला अडकूनच फिरत जावा, लगेच असा कॉल पिकअप करता येतोय. आणि इथं नॉईज कॅन्सलेशनचा पण ऑप्शन याला चांगला मिळतो. तरी पण ज्या वेळेपासून तुम्ही माझ्या व्हिडिओ द्यायचं बंद केलंय तेव्हापासून मी जिमला जायचं बंद केलं. दुःखद गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही नॉर्मल एक्सरसाइज करत जा, जिम वगैरे काय नसते.
नसते काय, सगळी अंधश्रद्धा आहे.
अंधश्रद्धा आहे.
ऐका, देखिए इस लड़की को, इसका चेहरा ध्यान में रखिए, ये जिम का वीडियो करेगी तो इसको बोलिए. <laughs> आहे आपल्या कोल्हापुरातलं तारांगण.
नाद करती का?
तर आमच्या घरचा फराळ संपलेला म्हणून आम्ही आलेलो क्षीरसागरांकडे.
तर तर आता आपल्या बरोबर आहेत मिस्टर स्टार्क आणि काय कामं धंदा नाहीत, आता बराच वेळ झाला इथं बसलोय टाइमपास करत, म्हणून इथं आता चिवड्याची प्लेट आमच्या इथं समोर आलेली आहे. तर स्टार्क सर, तुम्हाला काय वाटते बाबा, असा चिवडा तयार करायचा असेल तर कॉस्टिंग किती येत असेल आणि विक्री जर करायची असेल तर त्याला प्रॉफिट मार्जिन किती येत असेल, या गोष्टीबद्दल आपण चर्चा करू.
जर काय बोललो तर कट करा एडिटमध्ये.
नाही असू दे की, हा एडिट होणार नाही, त्यामुळे बोलतानाच कटमध्ये बोला, अनफिल्टर्ड एकदम.
हां, नाही नाही होणार, अनफिल्टर्ड एकदम. तर ह्याला चिवड्याला खर्च झाला असेल बघा एक शंभर रुपये.
हा
हां, शेंगदाणा, त्यामध्ये अजून डाळ आहे, काजू बी मध्ये मध्ये लागला कुठेतरी, तर खर्च लय आहे या गोष्टीला.
हम्म.
आपल्यापेक्षा भारी बनवले होते.
होय, ती जोरात आहे सोडा. हे चिवडा बघितल्यावरच लक्षात येते एक नंबर चिवडा झालाय.
एक नंबर, एक नंबर.
आणि
अजून तुम्ही दाखवा तिकडं, अजून भरपूर आयटम
नाही अजून भरपूर आयटम आहेत, आपण बघूया नंतर ते आयटम, काय विषय नाही.
आपल्या नशिबी फक्त चिवडा आलाय.
चिवडा आलाय, बाकीचं मग लाडू आहेत, जिलेबी आहे, बाकरवडी आहे, कानूला आहे.
काय आता बेसनाचा लाडू आहे,
कानूला म्हणत नाही ना त्याला, करंजा म्हणतात.
करंज्या काणू रे
आपण कानूला म्हणतोय खोळ्याला. <laughs> कानूला वेगळा असं मऊ असते ते कानूला.
मोवा.
नाही म्हणजे आज असा चर्चेचा विषय म्हणजे काय माहितीये काय, बिझनेसवर म्हणजे कसं आहे, आता शंभर रुपयाला खर्च आला, मग काय केलं, बाब्याला पाठवून दिलं याचं मटेरियल आणायला, बरोबर.
बरोबर,
बाब्या मटेरियल घेऊन आलं, त्यानं मटेरियल किती रुपयाचं आणलं, साठ रुपयाचं.
साठ रुपये आणलं.
पण जाऊन sorry cut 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 किंवा त्यानं काय केलं, बाब्यानं गेलं साठ रुपयाचा माल आणायला लावलाय, त्यानं पन्नासाचा माल आणला आणि सांगितलं साठचा आणला आणि दहा खिशात घातलं.
हा, एक cut cut करा. होय, हम्म, चव जाते, चव जाते.
चव जाते हो. अशाच गोष्टी बऱ्याच होत असतात.
पानचाट माल आहे.
<laughs> नाही हा चिवडा चांगला आहे, मी नाही खाल्ला, हा या चिवडा चांगला आहे, पण मी सांगितलं इन जनरल असं बऱ्याच वेळेला होतंय, पण या ह्या बाबतीत झालेलं नाही आहे ते, हे असं म्हणायला लागलो.
हा, नाही नाही, हा होय, होतो खरंच आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे ज्याचं त्याला व्यवस्थित मटेरियल पडलेलं आहे यामध्ये. ते फोर बी काय फोर सिक्स फोर सिक्सचा ना काय,
ते आम्ही मटका खेळतो ना, तर मटक्याचा आकडा मला शेहेचाळीस लागलेला.
no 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 family friendly content, cut cut cut.
cut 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 cut. आपल्या इथं भरपूर असे food bloggers, blogger, content creators आलेत. त्यांची ऋषी सर ओळख करून देतील, त्यांचं मत सांगते दिवाळीमध्ये त्यांनी काय केलं, नवीन काय अजेंडा आणला स्वतःला.
हा मी सांगतो, आम्ही दोघं सोडलो तर सगळ्यांनी पैसा मिळवलाय
होय होय,
<laughs> दिवाळीमध्येच.
कट करा.
<laughs> सगळ्यांनी चापून पैसा छापलाय बऱ्यापैकी. रोज उठून ऍडव्हर्टाईज आहे, रोज चार चार पाच पाच ऍडव्हर्टाईज आहे.
होय होय, मग
आम्हाला त्याच्या आईला एक ऍडव्हर्टाईज मिळेपर्यंत मारा करू वाटत.
आमचा धंदा आहे ना असा दिसून येत नाही, आम्ही कमवून निघतो की नाही,
हा सपला विषय तेवढं आत लगेच असं कसं असं सपला विषय.
सांगायचं नसते. हा, आपलं स्तन सॉरी धन दाखवायचं नसतंय कोणाला.
<laughs> नहीं, धन होता सभी के पास है, सब छुपा के रखते, दिखा के नहीं रखते.
अच्छा नहीं होता ना, नजर लगाते हम आदत.
अच्छा नहीं होता है दिखाना स्तन और धन दिखाना, sorry family friendly family friendly cut cut cut.
तर आपल्या मागं सुमित पाटील सर चालले. सुमित पाटील सर, नमस्कार सर.
भाडीपाचे सर्वे सर्वा सुमित पाटील सर, या चिवड्याबद्दल थोडंसं मनोगत करायचं होतं.
मी अजून खाल्ला नाही, मी खातो आणि मग मी
हा ठीक आहे सर, नक्की सांगा.
Okay okay, thank you sir. छान वाटलं सरांचे दोन शब्द ऐकून.
तर हा दोन शब्द ऐकून की चिवडा खाल्ला नाही म्हणजे किती ते आपल्या स्वतःच्या बॉडीबद्दल हे करतात, कॉन्शियस आहेत.
विदाउट ग्रीन स्क्रीन बघितलं. कॉन्शियस आहेत.
आणि बोंबलं आपण कशी फुगा लागलोय काय समजना झाले, चिवडा खाते लाडू खाते, ते बेसनाचा लाडू ढकल इकडे, असं मी नाही म्हणणार, ते साखर आहे जात <laughs> साखर आहे जाते.
नाही का? नाही, पण तो तुपापासून बनलेला आहे प्रॉपर.
नाही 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 नाही
शेंगदा, सॉरी, हे आहे त्यात बदाम आहेत. छान आहे लाडू, तुम्ही ट्राय.
जरदाळू असेल नाही, जरदाळू नाही, बदामच तेवढा आहे.
नाही, एवढं नाही, एवढं नाही, <laughs> बेदा नाही.
बदाम नव्हती, बेदाना आहे ते द्यायला.
तर आता आपण स्वतःला डिफेंड करूया. Black colour
No cut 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 cut.
साधी गाडी घेऊन
आपण मारुतीची अल्टो एट हंड्रेडच घ्यायची.
रिच नाही, विषयच नाही.
त्यात जो रुबाब आहे, त्यात जो दणका आहे तो कशातच नाही.
हां, विषय.
कधी पण मी आतापर्यंत बघितले रस्त्यावरून ज्या गाड्या पळत असतात, भले त्या खड्ड्यातनं अशा अशा करून का पळत असणार, पण त्या
रोहित खोत, रोहित खोत घाटाला.
पण त्या गाड्या ज्या पळतात का नाही, त्या गाडीमध्ये विमानागत आणि रॉकेटगत पळणारी गाडी एकच आहे, ती अल्टो एट हंड्रेड.
हम्म
नाद करते का गाडी आहे ती?
ना,
काय काय बघायला काय, येऊ द्या की तिकडे सगळे, असं येऊ द्या येऊ द्या येऊ द्यात.
सगळे आले, सगळे आला तर.
आपण प्रत्येकावर पॉडकास्ट घेऊ, जी इच्छुक आहेत त्यांच्यावर आपण चर्चा करूया.
होय होय,
तर स्टार का आम्ही तुमची रजा घेतो.
thank you.
तुमचे बहुमूल्य असे काही शब्द आम्हाला सांगितला.
वेळ दिल्याबद्दल.
वेळ नाही, वेळ काय आता वेळच वेळ आहे आपल्याकडे, अजून आपण चार तास बोलत बसूया, पण तेवढा वेळ माझ्या ब्लॉगसाठी नाही आहे, कारण दिवसभरात बऱ्याच ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत.
वेळ वेळ आहे. होय होय, निवांत. हां, बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मी एक गंमत सांगतो, गेली चोवीस तास झालं मी झोपलेलो नाही आणि हे सगळ्यात मोठा टास्क आहे.
काय करत होता चोवीस तास?
काहीतरी काम चालू होतं तरी माझ्या चेहऱ्यावरनं वाटत नाही मी चोवीस तास झोपलेलो नाही, व्यवस्थित.
काम चालू. ग्लो आहे, ग्लो आहे. फ्लरिश.
हा फ्लरिश फ्लरिश फ्लरिश. आणि सगळ्यात महत्वाचं संजू बाय घड्याळ दाखव, ही अशी सगळी बँडवाली झालोय आम्ही. हे केलंय आम्हाला मिट्यन्सनं, माहीत आहे की ते, पण मिट दाखवा इकडं. हे आम्हाला मिट्यन्सनं असं आहे, हात काढा मधनं, हे आम्हाला, अरे हात काढा मधनं, हे परत या इकडं. हा हे मिट्यन्सनं आम्हाला असं केलंय. काय म्हणणं आहे, घड्याळ कसं वाटलं?
खूपच छान घड्याळ आहे, खूपच छान घड्याळ. घड्याळ खूपच छान आहे.
नाही पण नाही नाही मग मी काय म्हणतोय, अरे हाय की अरे अरे संजू संजू, हे असं असते ऍक्च्युअल काय असते माहितीये काय, हातात हातातलं घड्याळ ही वेळ नाही दाखवत,
कल्पने पलीकडचं घड्याळ.
वेळ नाही दाखवत.
ते माणसाची वेळ दाखवत असते.
होय.
ज्या किमतीचं घड्याळ आहे त्या किमतीचं तो काम करायला तेवढा इन्कम आहे असं दिसतंय. पण आता आम्ही बँडवाली झालोय, सगळ्यांच्या हातात एकसारखंच घड्याळ आहे. Thank you मिटियन्स.
रमेश मटनवाला
<laughs>
आमच्याकडे नाही मिटियन्स.
याले याले रंकाळ्यावर पण या लागले लवकरच,
लवकरात लवकर स्पॉन्सर करा आम्हाला मिटियन्स. Thank you so much.
रंकाळ्यावर सुद्धा आता या लागले मिटियन्स.
आम्हाला मटन नको, आम्हाला फक्त व्हिडिओत घ्या असं म्हणेल आणि आम्ही आमचं भाषण संपवतो.
त्यामुळे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
करा. बीप नावाचं बटन आहे की नाही, यानं जर लवड
फॅमिली जी कोण बघणार आहे कंटेंट, ही लोक एवढं प्रगल्भ कोल्हापुरी भाषेचा वापर करतात, हे काय आपलं कॉमन आहे.
खरं तू ह्याला
कोल्हापूर आहे वाटायला पाहिजे.
नाही
हा, हे इन्फ्लुएन्स व्हायचा नाही आहे, हेच गंडलंय. कोल्हापूर म्हणजे शिवी, हेच पुसून टाकायचं आहे आपल्याला.
खरंच आहे हे, चुकीचं आहे.
हा, तसं नाही आहे.
काही नालायक लोकांनी
या जे केस गावातनं फिरायचं अवघड होऊन जाईल.
या या वेड्या लवड्यांनी असं वाटोळ केलंय माझ्या शब्दाचं.
आणि या बाहेरनं जाऊन बाहेरनं येऊन राहिलेल्या लोकांनी ना आमच्या मराठीची झालोय म्हणून सांगतात, ह्याने आमच्या मराठीची वाट लावली अक्षरशः.
आता आम्ही Kolhapurkar झालोय. हो ना.
या लोकांनी ना नाकात हा नाकात बोलायला जे चालू केलं ना
ना ना ना
नाकात नाही, आम्ही तवा बोलतोय, आम्ही आईच जाऊ.
आमच्याकडे.
हे चॅलेंज आता नाव नाव टफ चाललंय, कारण जस्ट आता घरात पोचलेलो, जरा असं टेकतोय तोपर्यंत लगेच घरात सांगितलं अरे कंपनीत जायचं विसरलास काय, म्हणजे लिटरली डोळं बघू शकता तुम्ही. हे चोवीस तास झोप नसल्यामुळे, आणि आता वाजल्यात बरोबर तीन, म्हणजे सकाळी आठ वाजल्यापासून कालच्या आजच्या सकाळी आठपर्यंत चोवीस तास झाले. आणि तिथनं पुढं किती तास होतात ते काउंट करून मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज संध्याकाळी आपण हे सगळा आता कार्यक्रम उरकून जायचा आहे गड किल्ल्यांचे व्हिडिओ करायला मंडळाच्या पोरांनी केलेल्या, कारण आणि ते शॉर्ट्सला आणि रीलला पडणार आहे, इथं आपल्या लॉंग व्हिडिओला पडणार नाही, कारण तुम्ही लोक येताय व्हिडिओ बघताय, लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, कमेंट टाकत नाही राव. समजू दे की मला कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ. आणि नवीन काहीतरी आपण आणायला लागलोय शो आणि हे त्या गोष्टी, तर प्लीज आल्यानंतर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यातनं व्हिडिओ व्हायरल होतील आणि डेफिनेटली त्या रीलपेक्षा आणि शॉर्ट्सपेक्षा आपल्या लॉंग व्हिडिओला जास्त ज्या दिवशी रीच येईल त्या दिवशी सगळ्या गोष्टी त्या लॉंग व्हिडिओतनं आपल्याला बघायला मिळतील. झोपचं जर काही गणित बसवायचं असेल तर किमान आठ तास झोपलं पाहिजे, एवढं जाणीव आल्या, कारण पाक कटाळा आलाय. वाजल्या तीन, जायचं यायचं अजून एक दोन तास लागणार तिकडे येऊन परत. ठीक आहे, आता सगळी कामं आवरली, झोप भयानक यायला लागल्या, डोळ्यावर दिसायला लागल्या आपल्याला काय कंडिशन आहे, म्हणजे झिंगलंय पूर्ण. तर मी आलोय आता आपल्या आवडत्या महालक्ष्मी चेंबर्समध्ये. तर मला एक मोनोपॉड घ्यायचा आहे, बघूया आता काय काय प्रकारचे मोनोपॉड दाखवतोय. एक मोनोपॉड दाखव मला, ट्रायपॉड ट्रायपॉड देऊ सेल्फी स्टिकवाला.
ये ना कैरी बैग में डाल लेते हैं। हाँ, कैरी बैग में डाल लेते हैं।
तिथं तरी काय नव्हतं, आपण कायम घेतोय त्या दुकानात. आता दुसऱ्या दुकानात जावं म्हटलंय, ते काय नाव महादेव मोबाईल, तिथं जाऊन बघूया. लिटरली अक्षरशः म्हणजे अशी वाईट कंडिशन झाल्या, एनर्जी फुल डाऊन आहे. काय काय उपयोग नाही, फुकट टाइमपास आहे. सगळा क्वालिटी आहे तो चायना माल दिसायला लागलाय, कारण त्यात काय ताकदच नाही. हे उलट आता हातानं असं शूट केलेलं बरं वाटायला आहे मला. पण ट्रायपॉडची गरज कशी आहे, कुठेतरी पॉडकास्ट वगैरे घ्यायला गेला अचानक तर ते फ्लेक्झिबल आपलं कुठं पण ठेवायला येते. आणि मोनोपॉडचा उपयोग भरपूर होतोय, म्हणजे सेल्फी स्टिक सारखं पण वापर होतोय, ठेवायला पण येतंय ट्रायपॉडसारखं. बरं असू दे, आता ही एनर्जी डाऊन हाय अशी घ्यायची आणि तिथं जाऊन एनर्जी फुल करायची किल्ल्याच्या गडाच्या जवळ. आणि बघूया आता पहिल्यांदा आपली कार्ड घेऊया, धीरजकडे दिलेलीच, तिथनं जायचं आपण आता गेल्यावर सांगूया, असं सांगायला नको, तेवढा सस्पेन्स राहते. <laughs>
Eternity later.
मागच्या बाजूला एवढ्या ट्रॉफ्या, बक्षिसं, जिजाऊंची छत्रपती शिवाजी महाराजांची एवढी मोठी मूर्ती आणि इकडच्या बाजूला पण ट्रॉफ्या आणि बक्षिसं. तर इथं जो किल्ला आहे त्या किल्ल्यावरती अफजल खानाचा कोथळा काढण्यात आलेला होता. हा आहे प्रतापगड. तर आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा, म्हणजे आता जवळपास छत्तीस तास पलटून गेल्यात. अक्षरशः कंटाळा आलाय. म्हणजे आता बोलण्यावरनं पण तुमच्या लक्षात येत असेल. आणि डोळे पण बघा कसे झालेत, लाल बुंद. झोप एवढी कडाक्याची आल्या. फक्त आता तुम्हाला यातनं एक संदेश द्यायचा आहे, तुमची झोप पूर्ण होत नाही ही कारणं देऊ नका. झोप झालीच पाहिजे पूर्ण. काही पण करा, थोडा एक तासाचा तरी नॅप घ्या. मी आज दिवसभरात तो सुद्धा घेतलेला नाही. यामुळं काय होतंय, शरीराचा हाल होतंयच, का तर शरीराला रेस्टची गरज आहे. मसल जे ब्रेक होतात दिवसभरात काम करतोय आपण, त्यातून ते मसलसुद्धा रिपेअर होत नाहीत. हा एक विषय झाला. दुसरा विषय मेंदवाचा, स्मरणशक्ती थोडीशी कमी झाल्यासारखी वाटते. त्यामुळं अजिबात शरीराला त्रास देऊ नका. एक सायकल आहे आठ तासाची, नसेल होत पाच ते सहा तास तरी किमान रेस्ट घ्या. भयानक एक्झर्शन झाले आणि आता कधी एकदा झोपीन असं वाटायला लागले. तेव्हा आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा. तुमच्यासाठी मी चोवीस तासापेक्षा जास्त जागा राहिलोय, त्यामुळं लाईक ह्यो करायलाच लागतोय, कमेंट ही टाकायलाच लागत्या, शेअर हा करायलाच लागतोय, जेणेकरून त्या लोकांना समजेल जी लोकं बिनकामाचं रात्रीचं जागं राहतात. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. कन्सेप्ट नवीन असेल, व्हिडिओ नवीन असेल, तुम्हाला जर काही कन्सेप्ट वाटत असतील की ह्या आपण यांच्याकडून करून घेऊया, हा कंटेंट ह्यांनी केलेला बरा, तर ते पण मला कमेंटमध्ये कळवा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.